गेल्या अनेक दिवसापासून उपनगर भागातील नागरिकांनी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्याकडे लसीकरणाबाबत मागणी केली होती. त्यामुळे पावसे यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांच्याकडे लसीकरणाबाबत पाठपुरावा करून शनिवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी संजीवनी नगर भागातील देवी मंदिर येथे लसीकरण मोहीम राबवली असता या मोहिमेस उपनगरवासियांनी भरभरून असा प्रतिसाद नोंदवत लसीकरणाचा लाभ घेतला. मोहिमेला प्रतिसाद दिल्याबाबत माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांनी आभारही मानले. गेल्या काही दिवसापासून कोरोना प्रतिबंधक लसीकरणाबाबत प्रभाग क्रमांक अकरा मधील उपनगरवासियांनी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांना संपर्क करून विचारणा केली असता त्यांनी सिन्नर नगर परिषद वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांची भेट घेऊन परिसरात मोठ्या प्रमाणावर कामगार वर्ग राहत असल्याने शिबिर शनिवारी आयोजित करण्याची विनंती केली. त्याचप्रमाणे शनिवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी संजीवनी नगर भागातील देवी मंदिर येथे कोविशिल्ड, कोव्हॅक्सिनसह कोरोबोव्हॅक्स या नागरिकांच्या गरजेनुसार उपलब्ध करून देण्यात आल्या. त्याआधी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांनी नागरिकांना आवाहन केले होते. त्यामुळे शिबिरास उदंड असा प्रतिसाद लाभत सुमारे तीनशे ते साडेतीनशे नागरिकांचे लसीकरण एका दिवसात करण्यात आले. या कामी सिन्नर नगर परिषद दवाखाना, सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथील नर्स, स्टाफ, डॉक्टर्स, आशा वर्कर्ससह सुभाष चव्हाणके, प्रफुल्ल आव्हाड, मनोज भोसले आदींचे विशेष सहकार्य लाभले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
खैरनार, वैद्यकीय अधिकारी, नगर परिषद दवाखाना सिन्नर. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पंच्याहत्तर दिवस आपण कोविशिल्डचा किंवा कोवॅक्सिनचा बूस्टर डोस अठरा वर्षापुढील नागरिकांसाठी आपण मोफ मोफत ठेवला होता, शासनाने मोफत ठेवला होता. तर त्याची मुदत सप्टेंबर एंडपर्यंत आहे, सप्टेंबरपर्यंत आहे. आपण वारंवार त्याचं नागरिकांना आव्हान केलं आहे की तुम्ही तुमचा ज्यांना दुसरा डोस घेऊन नऊ महिने पूर्ण झाले असतील त्या त्या नागरिकांनी आपला बूस्टर डोस पूर्ण करून घ्यावा, जो शासनाने पंच्याहत्तर वर्षे म्हणजे अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पंच्याहत्तर दिवस मोफत ठेवला होता, जो त्याची मुदत सप्टेंबरपर्यंत संपते. तर त्यानिमित्ताने आम्ही वारंवार दवाखान्यात व्हॅक्सिनेशनचे कॅम्प लावले, पण त्या मानाने तेवढा रिस्पॉन्स मिळत नव्हता. तर आपण इकडे उपनगरीय भागामध्ये जास्त नागरिक राहतात. पावसे साहेबांनी विनंती केली की आपल्या भागात आपण एक कॅम्प घेऊया. त्यानिमित्ताने आपण या उपनगरीय भागात शिवाजीनगर भागात एक देवी मंदिरात कॅम्प ठेवला आहे. तर आज त्याला भरघोस प्रतिसाद मिळाला. जवळपास दीडशे दोनशेच्या वर आतापर्यंत लाभार्थी व्हॅक्सिन घ्यायला येत आहेत आणि अजून पण ते व्हॅक्सिनेशनचं काम चालूच आहे. त्यामुळे मी या निमित्ताने नागरिकांना सांगू इच्छितो की ज्या नागरिकांचा बूस्टर डोस बाकी असेल, बूस्टर डोस म्हणजे ज्यांना दुसरा डोस घेऊन नऊ महिने पूर्ण झाले असतील, त्यांनी आपला बूस्टर डोस या सप्टेंबर महिन्याच्या अंतिमपर्यंत करून घ्यावा, कारण तो शासनाने आता मोफत ठेवला आहे आणि जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, हा ह्या माध्यमातून मी जनतेला संदेश देऊ इच्छितो. नमस्ते.
मागील काही दिवसापासून उपनगरातील नागरिक व्हॅक्सिनसाठी विचारणा करतात. पण काही नागरिकांना शनिवार सोडून सुट्टी नसते, काही नागरिकांना जाण्या येण्याचा त्रास आहे, काहींना जाण्यासाठी सुविधा नाही. म्हणून मागील आठवड्यात सिन्नर नगरपालिका दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खैरनार साहेब यांना मी विनंती केली की आमच्या उपनगरातील नागरिकांसाठी आमच्या नगरामध्ये एक कोविडचा एक लसीकरणाचा कॅम्प आयोजित करा. त्यांनी लगेच सांगितलं का शनिवारी जर तुम्ही मागणी केली शनिवारी मी देऊन, त्यांनी आज शनिवारचा सुट्टीचा दिवस कामगारांचा हा बघून कॅम्प आयोजित करण्यासाठी मान्यता दिली आणि कर्मचारी सगळे उपस्थित राहिले आणि नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आणि पुढेही ज्यांचं ज्यांचं बाकी आहे त्यांना तर मी आव्हान करेल की लवकरात लवकर तुम्ही जे काही कोणाचे डोस बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर घ्यावा अशी मी विनंती करतो आणि सर्व स्टाफचे मी आभार मानतो.
आमच्या संजीवनी नगरमध्ये एरियामध्ये पावशे साहेबांनी खूप व्यवस्थित सोय केली आहे. का ज्याचे बूस्टर डोस वगैरे राहिलेले असतील, म्हातारे माणसांना लांब जाण्याचा होत नसल तर त्यांनी इथं संजीवन नगरला बूस्टर डोस घेण्यासाठी पावशे साहेब आमच्यासाठी खूप प्रयत्न करीत असतात आणि त्यांच्या प्रयत्नाला यश असतं.
आपले प्रभागाचे नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी इथे देवी मंदिर परिसरामध्ये लसीकरण मोहीम हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामुळे सर्वांनीच आज त्याचा खूप असा लाभ घेतला आहे, जेणेकरून आज सुट्टी पण आहे, त्यामुळे सर्वांनीच त्याचा खूप फायदा पण घेतला आहे. त्यामुळे मी त्यांचे सर्व नागरिकांच्या तर्फे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.